नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी हॉटेल स्टाईल हे मसालेदार वांगं आहे, पण अगदीच हॉटेलमध्ये असे निरनिराळे वेगवेगळे भारी भारी पदार्थ टाकतात असं काही इथे टाकायचं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात होणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर आहे. तुम्ही नेहमी बनवालच अशाच पद्धतीने याची मी तुम्हाला खात्री देते. सोप्या पद्धतीने सांगते इथे. तर वांगे अशा पद्धतीने चिरायचे. इथे आपल्याला असं भरून करतो तसे नाही. तीळ थोडेसे भाजून घ्या आणि कूट करून ठेवा. दाण्याचाही थोडासा कूट करून बाजूला ठेवा. नंतर थोडंसं कांदा आणि लसूण त्याचंही बारीक मिश्रण करून ठेवा आणि टॅमॅटोचंही वेगळं करा, कारण इथे आपण अगोदर सगळं कच्चं घेत आहे ना, म्हणून मी हे तुम्हाला वेगवेगळं सांगत आहे. आता कढईमध्ये थोडंसं जास्तीचंच तेल टाकून ते वांगे असे तळल्यासारखे करून घ्या. आता तुम्ही म्हणाल का बापरे इतकं तेल, तर आपल्याला हे तेल नंतरून काढून घ्यायचं आहे, थोडंफार भाजीला वापरायचं आहे. मस्त असे कमी गॅसवर लागलंच तर झाकण ठेवा आणि जवळजवळ 2 ते 2.5 मिनिट असे वाफून घ्या, छान असे तळले जातात. तर एका भांड्यामध्ये थोडेसे कुटलेले धने आणि हे कच्चे मसाले घ्या आणि हे बघा वांगे छान असे परतवायचे झालेले आहे, म्हणजे एक प्रकारे तळलेच झालेले आहे. मी काढून घेत आहे, म्हणजे अर्धे कच्चे शिजलेले आहे. अशा पद्धतीने जर वांगं केलं ना तर ते खरंच हॉटेल स्टाईल होतं आणि अगदी असं लग्नातल्या पंक्तीत खातो ना आपण तसंही होतं. तर मस्तपैकी आता मी तेल कमी केलेलं आहे कढईतलं, वांगे काढून घेतले, तेल कमी केलं आणि आता इथे जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी देणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही करा. आता हे ते कुटलेले धने आणि काही कच्चे मसाले त्यामध्ये परतून घ्या, जाळू नका, कमी गॅसवरच सर्व परतवत टाका. सर्वप्रथम आता आपल्याला इथे कांदा आणि आलं लसूण जे आपण पेस्ट केलं होतं ना, थोडं पाणी टाकून बरं का, ते त्यामध्ये परतवून घ्या. ते परतवत आलं का थोडंसं गुलाबी सर झालं की नंतर आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्हाला खरंच सांगते, एकदा अशा पद्धतीने थोडं का होईना 2-3 का होईना वांगे मग करून बघा आणि मग लागलंच तर तुम्ही पाहुण्यांसाठी करा किंवा तुमच्या घरातील सर्वांसाठी करा, म्हणजे तुम्हाला खात्री येईल की खरंच ही वांग्याची भाजी छान लागते. अशा पद्धतीने सर्व परतवायचं झालेलं आहे. आता आपण ती टॅमॅटो प्युरी टाकू, अशी बारीक केलेली. इथे तुम्ही म्हणाल की आपण बारीक चिरूनच टाकू ना, नाही नाही, अशाच पद्धतीने अशी थोडी लागलंच तर किसणीने किसून घ्या, तशी पण छान अशी पेस्ट होते. हे बघा तेही परतवायचं झालेलं आहे. बघा तेल तर आता अजिबातच दिसत नाही. आता जो आपण तिळकूट केलेला होता ना त्यातला 2-2.5 चमचे टाका. आता तुम्ही किती केलेला आहे कमी जास्त, मला असं भाज्यांना लागतो म्हणून मी जास्तच करून ठेवते. आणि थोडासा दाण्याचा कूटही त्यामध्ये टाका, म्हणजे मी इथे तिळकूट 2 चमचे, दाण्याचा कूट 2 ते 2.5 चमचे टाकलेला आहे आणि तोही त्या मिश्रणात व्यवस्थित परतवून घेणार आहे अशा पद्धतीने.
आता अजिबात वांग्याला तर्रीच दिसत नाही, नंतर म्हणजे भाजीत तेल दिसत नाही, नंतरून बरोबर ते दिसेल. आता माझ्याकडे येथे बारीक शेव होती, ती पण मी असा मस्त बारीक भुगा करून टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल का मग वाटायलाच घेतली असती ना, वाटायला नाही घ्यायची, अशाच पद्धतीने टाकायची, खूप छान अशी टेस्ट लागते. तर ही शेव एकदम बारीक होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी डाळीचं पीठ परतवायला टाकतात, तर मग आपण जर ही तळलेली शेवच टाकली तर टेस्टीच लागेल की नाही वांगं. एकदा नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. आवडीनुसार लाल तिखट, थोडी कलरची मिरची टाकली तरी छानच आहे. हळद टाका, थोडा घरातील मसाला टाका. आता इथे आपल्याला मसाले इतर वापरायचे नाही, कारण आपण इथे कच्चा मसाला वापरला आहे. थोडीशी धना पावडर टाकली तर टाका, पण आपण अर्धाले सगळे धने टाकलेलेच होते. बघा ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्या, कमी गॅसवर न जळून देता. आता पाणी टाकायचं, म्हणजे मी ते टॅमॅटो वगैरे धुवून ते पाणी होतं ते टाकलं. आणि तुम्हाला आता किती पाणी हवं आहे, आता इथे एक लक्षात ठेवा की वांगं आपल्याला ऑलरेडी अर्ध कच्चं शिजलेलं आहे, याला आता पाणी जास्त लागणार नाही. नाहीतर आपण काय करतो, चुकून जास्त टाकला जातो आणि वांग्याची चव जाते. इथे आपल्याला अगदीच खूप असा रसरशीत, खूप असा रस्सा नाही धरायचा आहे वांग्याला, रसरशीत वांगं बनवायचं आहे. चवेपुरतं मीठ टाका आणि उकळं आली की लगेच त्यामध्ये ते वांगे सोडून द्या. अशा पद्धतीने बघा मस्त अशी ही रेसिपी आहे, सोप्या पद्धतीने आहे. आता फक्त 5 मिनिट कमी गॅसवर वाफून द्यायची आणि नंतरून थोडेसे 2-3 पदार्थ टाकायचे, अगदी घरातलेच आहे, घाबरू नका. तर हे बघा मस्त अशी उकळी आली कमी गॅसवरच आणि मस्त कच्चे मसाले दिसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतका छान वास सुटला आहे घरामध्ये, मस्त असं वाटतंय की केव्हा खाईल. बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा तुम्ही मस्त भातावर टाकून खा. आता इथे मी भाजी शिजल्यासारखीच झाली आहे, अगदी घट्ट रसा झाला आहे. आता मी इथे कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर टाकून परत 1 मिनिट कमी गॅसवर वाफून घेणार आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलं. यूट्यूबवर रोज नवीन दिवस नवीन रेसिपी असते, तर रोज बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर तर अगदी एक एक मिनिटाच्या असतात, त्या रिक्वेस्ट करते की बघत जा. म्हणजेच इथे मी ते चॅनल फॉलो करा, लाईक करा आणि आपलं यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा आणि अशा छान छान भाज्यांचा आस्वाद घेत जा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले असता, पटकन होणाऱ्या असता, घरातील साहित्यात होणाऱ्या असता. त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करावी लागेल की नाही, म्हणजे मग तुम्हाला पटकन मी जी रोज रेसिपी टाकते ती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. मस्त असं वाढून घ्या स्वतःसाठी, छान असे सॅलड घ्या, दही घ्या, पापड घ्या आणि गोड काहीतरी घ्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशाच रोज छान छान रेसिप्या घेऊन येते, त्या बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.